विजयजी गोरिवले यांना विनंती करेन, आपण साराचा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे मंगेशजी पवार, माजी अध्यक्ष, विद्यमान सल्लागार आहेत, आपण सहारा गजाननजी मुलुक यांचा आपण गजानन मुलुक आपल्याला सुद्धा विनंती असेल, आपण सहाराचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद. आणि आपण सत्कार सोहळ्याच्या शेवटाकडे येतोय अर्थातच. आणि यानंतर या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी जसं प्रत्येकाचं सहकार्य असतं तसंच सहकार्य
असू दे, असू दे, वाजव दे, वाजव वाजव दे, वाजव. पाच मिनिटं, पाच.
या दरम्यान ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आपल्याला पाहायला पाहायला मिळत आहे क्रीडा नगरी, ते क्रीडांगण, वरती छत आणि लाईट व्यवस्था आणि माझा आणि कॉमेंटेटरचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले आणि डीजेच्या स्थानावर आपल्याला थिरकायला लावलं. तर या स्पर्धेचा डीजे डेकोरेटर एका जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया विकासजी पाडावे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं.
सरजी
विकास पाडावेला विनंती करतो, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी कृपया मैदानामध्ये दाखल व्हायचं आहे. श्रीफळ आणि पुष्प देऊन, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला जातोय.
संजय, पंचांना पिशवी दे ना, पंचांना पिशवी दे. काय?
बाळकृष्ण नायकर आपल्याला विनंती करेन, आपण विकास पाडवे यांच्या प्रतिनिधींचा सन्मान करायचा. श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे.
ठीक आहे, येऊ दे आता.
धन्यवाद. यानंतर एका जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया लाडघर प्रीमिअर लीग दोन हजार पंचवीस चा अंतिम अर्थातच महामुकाबला. गणेशजी सुर्वे यांचा मालक असलेला सी रायडर्स विरुद्ध रुची स्पोर्ट, संघ बालकृष्ण यांचा मालक असलेला रुची स्पोर्ट. या दोन्ही संघांना आपण सहर्ष स्वागत करतोय. स्वागतासाठी असणारे चालू मैदानाचा गौरव देऊन आलेला ज्याच्या सुमधुर स्वराने आपण या दोन्ही संघांचं आगमन करणार आहोत. लाडघर प्रीमियर लीग मध्ये एक नेमका आणि एक अत्यंत चांगला गोवा आपण शोधून काढला. अर्थातच खालू मैदानाच्या स्वरात आणि खालू मैदानाच्या सुरू स्वरात आपण या दोन्ही संघांचं इथे आगमन करतोय. आपण लाडघरच्या छावा युट्यूब चॅनलवर या सुंदर प्रक्षेपण आपण पाहताय. रात्रीचा दीड जरी वाजला असला तरी सर्व क्रीडा प्रेक्षक आणि त्यांच्या हातात आपण पाहू शकतोय की उत्साह हा कबड्डीचा, ज्याला म्हटलं जातं की कोकणचा खेळ आणि ज्याची दापोली तालुक्यामध्ये याची.
ज्या खेळाची पंढरी समजली जाते त्या अर्थातच कबड्डी हा खेळ आणि या कबड्डीच्या खेळासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणारे लाडघर प्रीमियर लीगच्या माध्यमातून सगळे प्रेक्षक वर्ग समस्त दापोली तालुक्यातून
येतील परत त्यांना आणायची ना. ते पण येतील रे. अरे ते पण येतील रे.
आणि ते प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी क्रीडा समितीच्या सर्व सदस्य, मान्यवर पदाधिकाऱ्यांना विनंती करेन, आपण वाजत गाजत या सर्व खेळाडू संघ मालकांना इथे आमंत्रित करायचं आहे. जोरदार टाळ्या मित्रांनो. सलग नऊ वर्षाने आपला संघ कुठल्याही आशा अपेक्षा न ठेवता खेळला. आपण एकदा जोरदार टाळ्या गणेश सुर्वे श्री साई या संघासाठी झाल्या पाहिजे. तेव्हा कुठली आशा नसावी, अपेक्षा नसावी, केवळ गाव आणि गावासाठी खेळायला सन्मान मिळेल. ज्या दिवशी, ज्या वर्षी ज्याला तो शब्द दिला तो आज तागात पाळला. एकदा जोरदार टाळ्या गणेश सुर्वे. दुसरीकडे असेल, मी जरी जाईबांनी झालो तरी पण माझा संघ आणि माझ्या पाठीराखे माझा संघ चालवतील. एकदा जोरदार टाळ्या आणि रुपेश निगत्र यांच्यासाठी असतील, त्यांच्या माध्यमातून आज अंतिम सामना पाहायला मिळतोय. रुची स्पोर्ट मैदानामध्ये दाखल होतोय. जोरदार टाळ्यांना आपण रुची स्पोर्ट या संघाचं स्वागत करूया. सन्मानाच्या दृष्टीने आपण स्वरात या संघाचं आपण इथे आगमन करतोय. या टीमला आपण या मैदानामध्ये दाखल केल्यानंतर पुन्हा एकदा आपण पाहतोय दुसऱ्या संघाला आणलं जातंय.
अरे.